नमस्कार मित्रांनो, घरात धनसमृद्धी नांदावी यासाठी तुळशीजवळ दिवा लावल्यावर म्हणा हे दोन श्लोक. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. या कारणास्तव तुळशीचे रोप बहुतेक घरांमध्ये आढळते. वेदशास्त्र तसेच वास्तुशास्त्रात तुळशीच्या रोपाला अतिशय महत्त्व आहे. वेदांमध्ये तुळशीच्या रोपाची पूजा करण्याची अनेक कारणे सांगितली आहेत. तुळशीला वृंदा असेही म्हणतात. नैवेद्यातही आपण तुळशीचे पान ठेवून देवाला नैवेद्य अर्पण करतो. असे म्हणतात की वैकुंठ हे स्वर्गाचे प्रवेशद्वार किंवा भगवान विष्णूंचे निवासस्थान आहे. तिथे जाण्यासाठी अर्थात मोक्षप्राप्तीसाठी शेवटच्या क्षणीही तोंडावर तुळशीची पाने ठेवली जातात. शांती आणि समृद्धीसाठी दररोज तुळशीची पूजा केली जाते. वास्तूनुसार तुळस वास्तुदोष दूर करण्यास मदत करते. तुळशीची पूजा केल्यानंतर परिक्रमा करणे फायदेशीर मानले जाते. असे केल्याने मनातील वाईट विचार आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तुळशी पूजेबाबत वास्तुशास्त्रात अनेक नियम आणि मंत्र सांगितले आहेत. तुळशीला पाणी घालण्यापासून ते तुळशीचे पान तोडण्यापर्यंत तिची पूजा करताना कोणता मंत्र जप करावा त्याचे तपशीलवार वर्णन केले आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला धनप्राप्तीसह प्रत्येक क्षेत्रात यश मिळवायचे असेल तर तुळशीच्या रोपाची पूजा करताना हे दोन दिव्य मंत्र जरूर म्हणावेत. असे म्हणतात की दररोज तुळशीची पूजा करणाऱ्या व्यक्तीला धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. आरोग्य चांगले राहते. म्हणून दिवसातले काही क्षण तुळशीच्या सानिध्यात काढावेत. तसेच पूजेच्या वेळी हा मंत्र अवश्य म्हणावा. तुळशी स्तुती मंत्र. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापं हर हरिप्रिये तुलसी। श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी दवे देव मनः प्रिया लभते सुतरा भक्तिमन्ते विष्णुपद लभेत तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया। तुळशी नामाष्टक मंत्र. वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपादानी पुष्पसारा नंदनीय तुलसी कृष्णजीवनी। एतभामाष्टक चैव स्तोत्र नामार्थ संयुतं यः पठेत ता च संपूज्य सौश्रमेघ वलं लमेता. हे मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.